पाणी असं तयार करून ठेवते, त्याच्यामध्ये मी मीठ, हळद आणि थोडंसं गोमूत्र वगैरे टाकून असं तयार करून ठेवते, जेणेकरून माझ्या घरातली सगळी निगेटिव्हिटी चालली जावी आणि पावडर पण मेल्ट होऊन जाईल, म्हणून ती यायच्या आधीच मी पाणी तयार करून ठेवते फरशी पुसायचं. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज प्रशांतजी बोलले की मी दुपारी लवकर येणार आहे आणि चक्क ते सात वाजता साईटवर गेले. बिचारे मला उठवत होते, ते मला सांगत होते की मला चहा बनवून दे. आणि मला ना रात्री लवकर झोप नाही येत, कारण ठाण्याला असताना प्रतीक बरोबर मी बारा एक वाजता झोपायची. इथे आठ वाजता सगळं आवरून जातं आणि आठ वाजता बेडवर जायचं आणि मग सोशल मीडियावर टाइमपास करत बसले. त्यात काय झालं, आमच्या समोर एक मुलगी, नवीन कपल राहतं, न्यू मॅरिड कपल आहे, तिने मला मेसेज केला की तुम्ही घरी आहात का, तर म्हटलं हो. मग ती बोलली केक येणार आहे तेवढा घ्या म्हणे तुम्ही. आणि मग मी तिला म्हटलं ठीक आहे चालेल. मग म्हटलं कुणाचा बर्थडे, म्हणे माझा. मग माझ्या डोक्यात सारखं हे की बिचारीचा बर्थडे आणि केक. तर मग मी ती बोलली की उशीर झाला तर सकाळी येऊ. मी तिला बोलले नाही नाही काही प्रॉब्लेम नाही, तू जेव्हाही येशील केक घ्यायला ये. म्हटलं बाराला यांना केक कट करायचं असेल तर. मी सारखी त्यांची वाट बघत होती, म्हणून मला झोपच येत नव्हती. ती तर बिचारी आली नाही, आम्ही डिस्टर्ब होऊन म्हणून केक घ्यायला आली नाही ती. कदाचित ते लेट आले असतील, तिचा मेसेज आहे बराच उशिरा की मी सकाळी येईल केक घ्यायला, तर अजून तर काय आली नाही. मी बघा जशी तयार झाली आहे, पण मग मला रात्री झोपच येत नव्हती. आणि ते बिचारे सकाळी मला सांगत होते की मला चहा बनवून दे, मला साईटवर जायचं. म्हटलं एवढ्या सकाळी तुम्ही चहा पण नाही बनवू शकत का प्रशांतजी, बनवा तुमचं तुम्ही. असं हे केलं, बिचारे चहा पिऊन गेले ना नाश्ता केला ना काही केलं. मलाच आता वाईट वाटतंय. तसं ते मला म्हटले दुपारपर्यंत येतो, तर मी डायरेक्ट लंच वगैरे बनवून ठेवलं. म्हटलं कधी आले किंवा कुणी माणूस पण येऊ शकतो त्यांचा की सरांचा डब्बा द्या, म्हणून मी फक्त भाजी पोळी बनवली. आणि आता मला देवपूजा करायचं आहे, तर मी आज त्यांना काय डब्याला भाजी बनवली ते मी तुम्हाला दाखवते. आणि ही बघा, एकदा असंच माझ्या बहिणीला सिन्नरमध्ये बळवंत वामन पवार म्हणून एक दुकान आहे, तिथे लेडीज जेंट्स I think मुलांचे पण मिळतात. आता दुकान काय बरंच मोठं शोरूम झालंय आता. तर पूर्वी आम्ही तिथूनच साड्या घ्यायचो आम्ही बहिणी माहेरी गेल्यावर. तर असंच माझी बहीण साडी घेण्यासाठी गेली होती आणि मला तिथे ही साडी एवढी आवडली, खूप सिम्पल आहे ॲक्च्युली, हे बघा सिम्पल आहे पण मला खूप आवडली. आणि काही माझं साडी घेण्याचा काही विचार नव्हता, पण मला आवडली म्हणून मी घा घेऊन घेतली. तर चला निमित्ताने घालणं होतंय. आता मी तुम्हाला दाखवते प्रशांतजींना लंचसाठी मी काय बनवलं. चकाचक माझा ओटा ह्या सकाळी नऊ वाजता सगळे कामं संपून जातात, एवढं भारी वाटतं ना. म्हणजे कधी काळी मी नऊ वाजता नाश्ता सुद्धा बनवत नव्हते. हे बघा, ही मस्त अशी चण्यांची भाजी बनवली त्यांना. तर प्रशांतजींना टमॅटो, चिमणीचा लाईट लावते. प्रशांतजींना आहे ना टमॅटो कशातच आवडत नाही, तर टमॅटोचा वापर नाही केला मी.
अशी कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता त्याचं वाटण केलं आणि त्यांच्यापुरतीच करवायची होती. आणि कुकरला हरभरे शिजवून घेतले आणि ही चणा मसाल्याची भाजी केली त्यांच्यासाठी आणि दोन पोळ्या केल्या. आणि मी काय अजून चहा वगैरे पिली नाही, आता दा देवपूजा करेल आणि मग मी चहा पिणार आहे. तोपर्यंत काही चहा पी पिणार नाही. गाईस, इथे मस्त माझा मलाई मार्के चहा आणि मला पूर्ण विश्वास आहे माझा हा मलाईवाला चहा बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. मला आहे ना असं साय टाकून चहा प्यायला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप, माझा फेवरेट. देवपूजा करून घेतली आणि चहा पिण्यासाठी बसले. तर लिटरली म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत ना मला बिलकुल भूक लागत नाही. त्याच्या मागचं कारण सांगते. तुम्ही जर ऐकलं असेल डॉक्टर दीक्षित यांचा डाएटमध्ये मध्ये बराच चर्चेमध्ये होता. त्यावेळेस मी एक वर्ष तो डाएट फॉलो केला आणि तेव्हा मी मी तेव्हा मी माझी जी खाण्याची विंडो आहे ना अकरा ते सात, कारण सातच्या आधी जेवलेलं चांगलं असतं, तर हे हे आठ तास मी माझी खाण्याची विंडो ठेवली होती. म्हणजे मला जे पण काही खायचं राहायचं अकरा नंतर आणि सातच्या आतच खायचे. पण मा वर्षभर मी तो इतका काटेकोरपणे तो डाएट फॉलो केला, खरं सांगते, पण माझ्या वजनात काहीच परिणाम नव्हता झाला. आणि त्यांचा एक ग्रुप पण मी जॉईन केला होता. तर कुणाला खूप छान रिझल्ट मिळायचे, कुणाला बिलकुल मिळत नव्हते आणि मी त्यातली होते जिला बिलकुल रिझल्ट मिळाला नाही. पण हो, एक वर्ष मी सगळे नियम पाळून त्यांचा डाएट फॉलो केला. इवन ते मध्ये मध्ये ताक प्यायला अलाउड करता, I think I think ताक प्यायला की टमॅटो वगैरे खायला असं काहीतरी, पण मी नाही. मी एकदा अकरा ते बारा पंचावन्न मिनिटं जे मला खायचे दबाके, म्हणजे खूप असं स्वीट वगैरे नाही, जो नाश्ता बनवलेला असतो होता घरात तो खायचा, जेवण खायचं, जे पण खायची इच्छा व्हायची, कारण ते डॉक्टर तसंच सांगता ना, जे पण खायचे त्या पंचावन्न मिनिटात खा. आणि रात्री सहा ते सात. पण मी सांगते तुम्हाला माझं वजन बिलकुल कमी झालं नाही. पण हो, एक चांगली गोष्ट झाली होती की वाढलं पण नव्हतं. तर एक वर्ष मी त्यांचा डाएट फॉलो फॉलो केल्यामुळे मला रोज सकाळी दहा ते अकरा बिलकुल भूक लागत नाही, तर म्हणून मग हे शक्य होत आहे. आता पूजा करून झाला एवढा डोंगाभर चहा मी पिल्यानंतर मला बिलकुल भूक लागत नाही. पण मी मध्ये दुपारी दोन तीन वाजता एखादं फळ खाते, एक दोन फळं, ऑरेंज, बनाना, ॲपल काहीतरी खाऊन घेते. आणि मग रात्री मी पिठलं केलं होतं बिना लसूण कांदा घालता मला उपवास सोडायला, तर जेवते बुवा मी एक वेळ, असा एक वेळ उपवास धरते आणि एक वेळ जेवते. चला आता चला आता माझा चहा थंड होण्याआधी मी हा चहा पिऊन घेते. आता बघा, मी मी म्हटलं ना ती समोरच्या मुलीचा केक होता माझ्याकडे ठेवलेला रात्री, तर रात्री तर ती काय आली नाही, आत्ता आली. तर मग बर्थडे, कारण मी काल मेसेज मेसेजवर विचारलं होतं की कोणाचा बर्थडे, तर ती बोलली होती की माझा आहे, तर मी तिला मेसेजवर बर्थडे विश केलं होतं. तर मग आता तिने मला मेसेज केला की येऊ का घ्यायला, म्हटलं हो ये. आली ती, बसली सोफ्यावर, मीच तिला बसायला सांगितलं आणि मग मी तिला हातात हात देऊन विश करणार होते बर्थडे विश, जरी काल झाला तरी म्हटलं नाही का. तर बरं झालं, मला असं वाटलं की आता आपलं पारायण चालू आहे बा गुरुचरित्राचं, म्हणून मग मी तिला विचारलं की तुला पिरियड वगैरे नाही ना, तर ती बोलली हो आहे. आता एक सेकंदासाठी मी एकदम अशी डिस्टर्ब झाले नाही का, आता आपण एवढं करतो नियम पाळून, पण मग नंतर ती बोलली की फोर्थ डे, आणि ती आंघोळ वगैरे करून आली होती. मग ती बोलली का बरं काय झालं, मग मी तिला थोडक्यात माहिती दिली की याचे नियम. मग ती बिचारीला एवढं वाईट वाटत होतं, ती सारखी म्हणत होती सॉरी सॉरी. मग मी तिला म्हटलं असं काही नाही म्हटलं, एवढं ते नॅचरल आहे, त्याच्यात काय आहे, ठीक आहे म्हटलं. माझ्याकडे गोमूत्र, हिंदीत बोलते ती ऑब्व्हियसली, तर माझ्याकडे गोमूत्र आहे म्हटलं, मी गोमूत्र शिंपडून दे गोमूत्र शिंपडून देईल घरामध्ये. आणि असंही तिला चौथा दिवस होता ना, आंघोळ वगैरे करून आली होती. आता मी लाख सगळे नेमधर्म पाळून करते, पण आता हे असं अचानक झालं तर मग अशा वेळेस काय करणार ना आपण. किंवा आता जे हाऊस हेल्पर आहे त्या येतात जातात, तर आता आपण प्रत्येकाला थोडं असं विचारत बसणार आहे. तर म्हणून मग मी काय केलंय, गोमूत्र म्हणजे असं वाचण्याच्या आधी थोडं पाण्यामध्ये गोमूत्र मिक्स करून शिंपडून देते. जी गोष्ट नॅचरल आहे किंवा जी गोष्ट आपल्या हातात नाही, किंवा आता अशी अचानक ती आली आणि योगायोग म्हणा का दुर्दैव म्हणा का सुदैव म्हणा, तिला पिरियड होता, तर अशा वेळेस मग काय करणार आहे, देवाला माहिती हे दे आपणच दिलेलं आहे सगळं जे काही आहे नाही ते. तर ती घरी गेल्यावरही तिने मला परत व्हॉट्सअप मेसेज केला की सॉरी म्हणून. मी म्हटलं it's okay dear. चला आता मी ऍक्च्युली वाचायला बसते, साडेबारा वाजायची वाट बघत होते, कारण कसं पूजेनंतर बसलं आणि साडेबाराच्या आत नाही झालं मग, म्हणून मग मी साडेबाराला बसते, म्हणजे कसं साडेबारा ते चारच्या आत होऊनच जातं बरोबर. तर प्रशांतजी तर काय अजून आले नाही, त्यांना कॉल केला, त्यांना म्हटलं कधी येणार आहे, ते बोलले दीड वाजेपर्यंत येईल. मग मी त्यांना सांगितलं की मी डोर म्हणजे लॉक नाही करत आहे आणि मी वाचायला बसते, तुमचं लंच बनवून ठेवलंय म्हटलं, आले की तुम्ही डायरेक्ट बेल न वाजवता मध्ये या, म्हणजे मला डिस्टर्ब नको. तर चला आता आज माझ्या पारायणाचा चौथा दिवस, आज जितके अध्याय असतील ते मी आता वाचून घेते. तुम्ही तर असे बसून जाता, असे शर्ट काढून टाकता. हा प्रशांतजी शर्ट घालून मग बोलणार आहे. त्यांना मी काय सांगितलं की जे पण माझे व्ह्युअर्स आहे ते माझ्या एकटीचाच चेहरा कंटिन्यू दहा पंधरा मिनिटं जेवढाही माझा व्हिडिओ असतो कंटाळतील ना. आता मी भाड्याने लोक आणू <laughs> आणू का माझ्या व्हिडिओमध्ये? तर म्हणताय आता हा मी बोलतो, बघू आपण काय बोलता. त्यांना टी शर्ट देते, त्यांना बन्यनवर व्हिडिओ द्यायची लाज वाटते, नाही तर मी बघते जनरली बरेचसे लोक जे डेली ब्लॉग रुटीन शेअर करतात ते घरातले जेंट्स असतात त्यांचे बरमोडा बन्यन बिन्यनवर, पण आमचे पवार साहेबांना नाही आवडत. हे घ्या टी शर्ट घ्या. जनरली प्रशांतजी घरी नसतात, पण आज तुम्ही घरी आहे. कसे घरी आज तुम्ही?
थोडा अर्ली गेलो आज, एक स्लॅब होता, लवकर गेलो.
एवढं हळू बोलाल कसं ऐकायला जाईल?
ओके, सकाळचा ब्रेकफास्ट नव्हता त्यामुळे, आणि सकाळी खूप लवकर गेल्यामुळे मग मला एक स्लॅब कॉन्क्रिटिंग होतं ते संपवलं आणि मग आलो. तर आता थोडा वेळ थांबेल, परत साईटवर जाणारच आहे.
हा आणि मला सांगताय तू पण चल माझ्या बरोबर.
हा, म्हणजे तेवढंच बुवा, चल तुम्हाला पण तेवढं पा बरं वाटेल. कारण कसं असतं की माणूस स्वतःचं जे कर्तव्य आहे काम करणे ते करत असताना त्याला कोणीतरी मॉरल सपोर्टर लागतोय.
मॉरल सपोर्टर तूच आहे.
म्हणजे मॉरल सपोर्टर मी तुमच्या बरोबर आले म्हणजे मॉरल सपोर्ट केला असं.
हां, मला कंटाळा ड्रायव्हिंग करायचं एकट्याने, त्याच रोडनी जायचं ते रोज रोज.
किती वाजे किती वाजेला जायचा प्लॅन आहे आता? किती वाजले?
साडेतीन वाजले ना, साडे चारला निघू, साडेचारला साईट, तिथून पाचला एक मार्बलवाल्याकडे जायचंय, तिथून घरी.
नाही मग मी डिनर बनवून घेते.
बापरे, आत्ता कुठे डिनर बनवते वेळ
<laughs> तुम्हाला हा म्हणा, म्हणजे एवढा स्वयंपाक खरोखर खूप कमी, कारण प्रशांतजी दीड किंवा दीड पोळी खातात मोस्टली, दीड किंवा दोन.
आपल्याला लागतं तरी किती डिनर.
आणि आता सकाळी ते एकटे जेवणार तर दोन पोळ्या भाजी, म्हणजे मी पण दीड दोन अशाच पोळ्या खाते, तर खूप कमी स्वयंपाक करावा लागतोय. आता आम्ही दोघंच आहे, आता एवढा स्वयंपाक
म्हणजे आता माझ्याकडे पाहून जर कोणाला कोणी म्हणत असेल काय ही बाई बोलते बुवा,
किती पोळ्या खाता तुम्ही?
नाही म्हणजे मी खातो दो दीड किंवा दोनच, पण माझ्या प्रकृतीकडे बघून वाटत नाही ना, ते ती प्रकृती कमी होत नाही ना, काय करावं काही कळत नाही.
हा बऱ्याच. हा ऍक्च्युली प्रशांतजींचं वजन कमी होत नाहीये ते,
म्हणजे कितीही कमी खाल्लं तरी मला रिझल्ट मिळत नाही, मला ते समजायला झालंय.
ऍक्च्युली ते माझ्यापेक्षा कमी खातात.
मला मला असं वाटतं की मला हैदराबादचं पाण्याचा इश्यू असणार आहे, कारण मी हैदराबाद लास्ट जेव्हा आपण आलो ना तेव्हा पण मी खूप जाड झालो.
तेव्हा पण जाड झाले होते का? हा, हैदराबादचं पाणी मानवतं बहुतेक प्रशांतजींना, आणि मलाही चांगलंच मानवतंय असं दिसतंय. <laughs> ऍक्च्युली आम्ही काहीच वर्कआउट करत नाही सध्या तरी, मी तरी.
मी नाही माझा आता बघा आज काल पण जवळ सात आठ किलोमीटर माझा वॉक वॉक झाला साईटवर. आजही मी कंटिन्यू सकाळी सिक्स थर्टी टू आता अराउंड टू थर्टी मी म्हणजे six thirty to two thirty उभाच होतो साईटवर. आणि उभा म्हणजे काय, वरती जायचं खाली यायचं वरती जायचं, कितीतरी मी किती वेळा वर गेलो किती वेळा खाली मला आठवत नाही. म्हणजे होतं माझं एक्झर्शन साईटवर.
प्रशांतजींचं खूप एक्झर्शन होतं, पण त्याचा परिणाम त्यांच्या वजनावर होतच नाही.
एक फोन आला साईट.
Okay okay. आणि हे साईटवर भरपूर चालता म्हणून मला रोज यांच्या बुटाची एक पेअर मी अशी क्लीन करते, धुवून ठेवते रोज. आणि आज तर गुरुचरित्र ग्रंथातला चौतीसावा अध्याय, प्रतिव्रता स्त्रीचं कशी असावी बुवा, त्यात जे दिलंय बापरे.
कंपनीमध्ये कसं असतं की तीच उलट तुला माहिती आहे का, तीच गाडी कन्सिस्टंटली वापरणं हे सुद्धा एक विशेष असतं माहिती आहे.
हा हा मेंटेन, वाव हे छान दिसतंय शहर. मेंटेन केली, वापरली, चांगली गोष्ट आहे. ये दिल क्या करे, क्या ना करे, क्या करे, ये दिल क्या करे.
डिलाईट.
आणि हे बघा इकडे आयकिया आहे. जेव्हा आम्ही आलो होतो मे महिन्यामध्ये ना प्रशांतजी, मे महिन्यामध्ये हैदराबादला आलो होतो. प्रशांतजींची मीटिंग होती इथे तेव्हा या कामासंदर्भात आणि आमच्याकडे फ्री टाइम होता तर आम्ही आयकियामध्ये गेलो होतो. हा, आम्ही काही खरेदी नव्हतं केलं का? काही केलं होतं खरेदी नाही ना, टाइमपास केला फक्त बघितलं. हे मार्बल बघण्यासाठी आम्ही आलेलो होतो, म्हणजे काम प्रशांतजींचं होतं पण जसं की मी त्यांच्या बरोबर आले. तर खूप सगळं मार्बल आहे इथे. बरंच मोठं गोडाऊन दिसतंय ना प्रशांतजी, खूप लांबपर्यंत.
मोठं म्हणजे खूप, पाच हजार चार हजार पाच हजार कोटीचा माल आहे कमीत कमी.
आणि हा, प्रशांतजी सांगताय ते चार हजार पाच हजार कोटीचा माल आहे ह्या गोडाऊन मध्ये. खूप व्हरायटीज ऑफ मार्बल आहे, जे की मला बघायलाही खूप छान वाटलं.
स्टोन सिलेक्शन नाव आहे.
स्टोन सिलेक्शन म्हणून हे बघा किती छान दिसतंय मस्तपैकी मार्बल, वेगवेगळ्या कलर मध्ये, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये. आणि हे बघा, हे साहेब आहे ना एक कामाच्या नावाने घरून निघता आणि आता हे गाडींसाठी टायर बघू राहिले. आणि आता साडेपाच वाजून गेले आणि मला बोलले की आपण अर्धा तासात येऊ. इथे मी एक सुंदर म्युझिक ॲड केलं होतं पण त्याला सुद्धा कॉपीराईट आला आणि त्यामुळे त्यामुळे मला परत सगळा व्हिडिओ व्ही एनमध्ये घेऊन ते म्युझिक मला डिलीट करावं लागलं आणि हा व्हॉइस ओव्हर करावा लागला आणि मग परत मी हा व्हिडिओ अपलोड केला. तर हे कॉपीराईटचे इतके प्रॉब्लेम, इतके झंझट आहे ना, त्याच्यामुळे इतकी डबल मेहनत माणसाला करावी लागते ना. त्याच्यामुळे मी खूपदा आहे ना म्युझिक ॲड करायचं अवॉइड करते, कारण की हे सगळं डबल सगळ्या प्रोसेस करावे लागतात ना, त्याचा मग फार माणसाला कंटाळा येतो, जीवावर येते अक्षरशः. घरी येते साडेसहा वाजले आणि आता शनिवार आहे तर सोसायटीमध्ये लागले भाज्यांचे दुकान. आता म्हटलं चला आता भाज्या घेऊन घेऊ. तर प्रशांतजींना म्हटलं तुम्ही गाडी पार्क करून या, आपण इथून भाज्या घेऊन घेऊ. आज सॅटरडे मी शेअर केलं होतं तुमच्याशी की सोसायटीच्या आतमध्ये लागता भाज्यांचे दुकानं. एवढ्या सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आलो आम्ही. आता मी पटकन स्वयंपाक करते. अक्षरशः पाण्यामध्ये आणि ह्या कढईमध्ये मी पाणी गरम केलं आणि त्यात थोडीशी सर्फची पावडर टाकून माझा किचनचा नॅपकिन भिजवला होता, म्हणून ती अशी काळी झाली, मला कळलं नाही का. तर एक चमचा मी इथं तेल घेतलं, सात आठ कढीपत्त्याची पानं, थोडंसं जिरं, थोडंसं मोहरी, हळद आणि लाल तिखट टाकून मी इथे माझ्यासाठी करत आहे बटाट्याची भाजी, लाल मिरचीची बटाट्याची भाजी, जी की माझ्या आईला खूप आवडते आणि ही माझ्या आईची रेसिपी आहे. ही भाजी माझ्या आईला गरम गरम पुऱ्यांबरोबर खायला खूप आवडते. एकदम साधी सिंपल भाजी आहे. आता हिच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि शिजायला थोडंफार पाणी लागेल म्हणून आता थोडं पाणी जास्त टाकेल. बटाटे शिजेपर्यंत पाणी आटून जाईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हे बघा, हे आहे माझं रात्रीचं जेवण, लाल बटाट्याची भाजी आणि पोळी. भाजी तुम्हाला कशी वाटली? बघून तर छान दिसते ना.